घरापर्यंत गेले नाही. तुम्ही घरापर्यंत गेले तर असे गेले की तुम्ही बोलले की मी खोटं बोलत नाही, मी तुमचं खोटं बोलणं बी सिद्ध करून देतो. जरांगे पाटील तुम्ही कोर्टातून पळून गेले, तुम्ही घरी गेल्याच्या नंतर सांगितलं की मी पहिल्या मजल्यावरून कोर्टाच्या उडी मारली आणि मी पळून चाललोय, मग इथं पळून आलोय आणि माझा एक हात मोडलाय. तुम्ही इतकी नौटंकी केली की तुमचा हात कुठल्या तरी डॉक्टरकडे बांधला आणि स्वतःच्या गळ्यात लटकून गेलात. तुम्ही इतका आमच्या बरोबर खोटं कशासाठी? तुम्हाला स्वतः मोठं होण्यासाठीच ना. हेच मी सांगतोय, आतापर्यंत जरांगे पाटलांनी फक्त हेच केलंय आणि आत आम जे आता आता आमच्या बरोबर घडलेलं आहे हे कोणाबरोबर घडू नये म्हणून मी प्रामाणिकपणे ही पत्रकार परिषद घ्यायचं काम आहे माझं. कारण समाज भरकटू नाही, आमच्यासारखे युवक कधी परत आणि असल्या गुन्ह्याला बळी पडू नये. कारण आमचं जिंदगी बर्बाद केली त्या माणसाने, खरंय. कारण आमचे आई वडील, आमच्याकडे पैसे नव्हते. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा, माझ्या वडिलांची की तुम्ही मुलाखत ऐकलेली असेल, वामन वाळेकर अक्षरशः ढसा ढसा रडत होते, ढसा ढसा रडत होते. येरवाड्याच्या जेल पुढं रात्र दिवस राहत होते. तुम्ही कधी त्यांचा विचार केला? तुम्ही म्हणतात ना मी समाजासाठी, तुम्ही समाज फक्त स्वतःला मोठं करण्यासाठी भरकटितात, तुम्ही समाजाचा फक्त वापर करतात. आणि लय मुद्दे आहेत माझ्याकडे. काय करणार, आमची आग आहे आग, त्या माणसाने आमचे संसार बर्बाद केलेले. संसार काय सांगणार या लोकांना? त्या आज समाजाचा पूर्णपणे वापर करतोय, पूर्णपणे वापर करतोय. समाजाला फक्त भावनिक करायचं काम करतो तो. त्या दिवशी सांगितलं समाज समाज एकदम बंद झाला, यायचा बंद झाला, काहीतरी नौटंकी चालू झाली त्याची. जे म्हणले ना रक्तस्राव झालाय, नाकातून रक्तस्राव झालाय, अहो रुमालाला कुंकू लावलं होत्या माणसाने. इथपर्यंत इथपर्यंत नाटक आणि समाज भावनिक केला. अरे कशासाठी करता? तुम्हाला नेता व्हायचंय ना, व्हा, पण समाज भरकटू नका, समाजाची दिशाभूल करू नका. तुम्हाला काय वाटतं समाजाचा वापर करून तुम्ही मोठे होता? शिवाजी महाराजांचे हात याला फोटोला थोडं हे झालं की हात लावता आणि समाज भावनिक करता, बस झालं. तुम्ही कधी आमचा विचार केला? कधी समाजाचा विचार केला? तुम्ही तुम्ही आज म्हणता की आरक्षण आणि समाजाला दिशा देण्यासाठी, समाज पुढे नेण्यासाठी मी आंदोलन करतोय, उपोषण करतोय, तुम्ही मला साथ द्या, तुम्ही हेच म्हणतात ना. मग मला एक सांगा, तुम्ही जे उपोषण करतायत, ज्या आंदोलन करतात, आता रास्ता रोको केले, ह्या रास्ता रोको मध्ये सतरा ते अठरा वर्षाच्या मुलावर गुन्हे दाखल केले, तुम्ही त्यांना दिशा दिली का त्यांची जिंदगी बर्बाद केली? शिक्षण करणारे मुलं आहेत, शिकत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, हे पुढे चालून काय करणार आहेत?
गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर कुठे नोकरी, सरकारी गव्हर्नमेंट नोकरी करता येईल यांना नाही. तुम्ही असं करून समाजाला दिशाभूल करू नका. तुम्ही समाजाची दिशाभूल करता. आणि तुम्ही, तुम्हाला मी एक सांगतो, कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच झालं. आम्हाला सांगितलं, परत परत सांगितलं की आपल्याला समाजाचं काम करायचंय, तिथून जे झालं गेलं ते विसरून जा. आमची फक्त आतापर्यंत ढाल म्हणून वापर केली त्या माणसाने, ढाल. त्याच्यावर कुठं जर संकट यायचा अंदाज असला की सांगितलंच आम्हाला, मग समाजाच्या नावावर समाजाचं खरे प्रामाणिकपणे समाजाचं काम आम्ही करणार आहे आणि आम्ही समाजाला दाखवून दिलंय. समाजा समाजासाठी आमच्यावर केसेस आहेत, तुझ्यावर काय? तू समाजाचं प्रामाणिकपणे काम करतो, का केसेस नाही तुझ्यावर? जे समाजासाठी काम करते त्यांच्यावर केसेस होते आणि तुम्ही केसेसला शंभर टक्के घाबरता, म्हणून तुम्ही समाजाला पुढं करतात, समाजाची ढाल करतात आणि त्यांच्या विरोधात बोललं की एकच आहे, माझ्या विरोधात ट्रॅप रचवला. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काहीच नाही बोलायला. ट्रॅप ट्रॅप रचवला, कशामुळे रचवत्या? जर तुम्ही जर खरोखरच प्रामाणिक प्रामाणिक समाजाचं काम करणार असलात, आम्ही कशाला ट्रॅप रचव आणि कशाला कोणाच्या ट्रॅप आणि कोण आहे आम्हाला ट्रॅप देणार आहे? हा, तुम्ही प्रामाणिकपणे राहा, आम्ही प्रामाणिकपणे राहतो ना. तुमच्यावर कुणी आरोप केला की समाजाला समाजाच्या आडून त्या माणसाला सांगायचं, त्या माणसावर हल्ले करायला लावायचे, त्या माणसाला पुन्हा बदनाम करायचं. चार दिवसापासून त्यांना फक्त एक माहिती म्हणून आमच्या विरोधात मॅसेज सोडायचे काम त्याच्या कार्यकर्त्याकडून झाले. आज त्यांच्या बरोबर आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो, आज तो माणूस कोपर्डीच्या हल्ल्यानंतर आपल्या ह्याच्यानंतर आंतरवालीमध्ये जरांगे पाटलांनी उत्तर द्यावं. आता जरांगे पाटलांनी उत्तर द्यावं. आंतरवालीमध्ये ज्या दिवशी हल्ला झालता त्या दिवशी राजेश टोपे साहेब दोन वेळेस तिथं आलते का? आल्याच्या नंतर त्यांचे कार्यकर्ता आहे, स्वतः समर्थ कारखान्याचा डायरेक्टर आहे, त्यांच्या घरामध्ये मीटिंग काय घेतली होती तुम्ही? तुम्ही म्हणजे त्याच्यात जरांगे पाटील नव्हते, पण टोपे साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी मीटिंग घेतली. त्या मीटिंग मध्ये काय झालं, तिथून बाहेर निघल्याच्या नंतर भाषण केलं. भाषण केल्याच्या नंतर पाच पाच ते दहा पाच पाच सहा मिनिटं किंवा अर्ध्या पाच सहा मिनिटामध्ये दंगल झाली. दंगलीमध्ये दंगल व्हायच्या अगोदर त्यांचे कार्यकर्त्यांनी स्वतः मला येऊन सांगितलं की जरांगे पाटलांनी असा मेसेज दिलाय, तिथं डिपार्टमेंट आलेले, डिपार्टमेंट आले आणि इथं जर काही समजा घटना घडण्याचा अंदाज दिसला तर तुम्ही सरळ सरळ दगडफेक करू शकता. कशासाठी? तर सम समाज आहे ना, समाजाच्या ह्याच्यावर फक्त आम्हाला भावनिक करायचं काम केलं. कारण आम्हाला वाटलं हा प्रामाणिक माणूस आता महाग झालेल्या चुका इथून पुढे सुधरीन, प्रामाणिकपणे समाजाचं काम करीन. पण त्याने तिथं बी हेच केलं, आम्हाला ढाल बनवली. अहो आम्हाला, आम्ही तर समजा पुरुष आहेत, आम्हाला ढाल बनवली, त्या माणसाने महिलाला सुद्धा ढाल बनवली, महिला बोलून घेतल्या.
महिला बोलून घेतल्या आणि स्वतःला काळा बनवायला लावला. आज जे महिलाला मार बसलाय ना, याला फक्त कारणीभूत जरांगे पाटील आहे, जरांगे पाटील. कारण जर तुम्ही महिला तिथं बोलून घेत नव्हता तर महिलांना मार बसत नव्हता आणि महिलाचे डोके सुद्धा फुटत नव्हते. तुम्ही कुठपर्यंत कुठ-, कुठल्या पातळीपर्यंत चालले, तुम्ही ह्याचा कधी विचार केला का? तुम्ही महिलाला पुढे करतात, महिलाला ढाल बनवतात, कधी युवकाला ढाल बनवतात आणि तुम्ही सेफ मध्ये पाठीमागे राहतात. कारण तुम्हाला स्वतःला फक्त नेता व्हायचंय, तुम्हाला समाजाचं काही घेणं देणं नाही. आणि आज बी मी असे पुरावे देतोय की हे सांगतात ना मी त्यांच्या बरोबर नाही किंवा माझा कोणत्याही राजकारणाशी संबंध नाही, माझ्या पाठीमागं कुणी नाही. जरांगे पाटील, तुम्ही दोन हजार एकोणीसला एक सभा घेतली होती आणि एका नेत्याला पाठिंबा दिलता. तुम्ही ते पाठिंबा कोणाला दिलता? राष्ट्रवादीला दिलता ना. आम्हाला सांगितलं होतं तुम्ही तेव्हापासून राष्ट्रवादीचंच काम करतात. आज बी तुमच्या आंदोलनामध्ये जितकेही लोक आहेत, जितकेही लोक, कुणी असं एक बी माणूस दाखवा की इतर पक्षाचा आहे, टोटल राष्ट्रवादीचे, टोटल राष्ट्रवादीचे. त्यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे, जितके बी आंदोलन झाले तेवढे राष्ट्रवादीच्याच गावात झाले. तुम्ही का दुसऱ्या गावामध्ये आंदोलन घेऊ शकले नाही? कारण तुम्हाला माहिती इकडे जर दोन फळी असली तर इथं भांडफूट होऊ शकती, म्हणून तुम्ही फक्त राष्ट्रवादीच्याच गावात आंदोलन केले. तुम्ही राष्ट्रवादीला सपोर्ट करतात आणि तुमच्या पाठीमाग मी शंभर टक्के पुराव्यानिशी सांगतो की sharad pawar साहेबांनी आणि टोपे साहेबांनीच हात दिलेला आहे आणि तुम्ही त्याच्याशिवाय इथपर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही फक्त समाजाची ढाल करता आणि समाजाचा वापर करून घेता. मित्रांनो, सर्वात महत्वाचा मुद्दा दोन हजार एकोणीस ला ज्या हे बघा आमच्या आमच्यावर जे केसेस झालेले आहेत दोन हजार सतराला किती लोक आहेत हे बघा आमच्या कोपर्डीचे, त्यांच्यावर असं एक बी दाखवा. आम्हाला स्वतः त्या कोपर्डीच्या केसमध्ये पाच वर्षे शिक्षा आहे, पाच वर्षे शिक्षेमध्ये आम्हाला जामीन नाही, दोन वर्ष आम्ही शिक्षा कोपर्डी कोपर्डीमध्ये घडली. त्यावेळेस जरांगे पाटलांनी काय सांगितलं होतं की तुम्हाला मी कुठंच कमी पडून देणार नाही, कुठंच कमी पडून देणार नाही का. आमच्या सहकार्याने, माझी वैयक्तिक थोडी परिस्थिती बरी असल्यामुळं मला कधीतरी पाच सहा महिन्यातून एखाद्या वेळेस मनी ऑर्डर येते. जरांगे पाटलांनी एकदा तरी मनी ऑर्डर पाठवली का? आम्ही शंभर वेळेस वकिलापाशी मेसेज द्यायचो, जरांगे पाटील आम्हाला मनी ऑर्डर पाठवा. जरांगे पाटलांनी काय सांगायचं, पुढच्या वेळेस लगेच दुसऱ्या दोन तीन दिवसातच मनी ऑर्डर पाठवतो. अक्षरशः दोन वर्षामध्ये एकदाही मनी ऑर्डर त्यांनी केली नाही. माझ्या सहकार्याने तिथं जेलमध्ये इतर कायद्याचे कपडे धुवून स्वतःच हे केलंय, स्वतः जगले दुसऱ्याचे कपडे धुवून. कशासाठी?
फक्त बाबा तिथं काहीतरी मनी ऑर्डर मधून जो ह्याच्यातून माल भेटतो ना आपलं चिवडा बिवडा फक्त इतर खाण्यासाठी खाऊ वाटतं म्हणून कॅन्टीन मधून, त्याच्यासाठी दुसऱ्याचे कपडे हे करायचे आणि त्यांनी घेतलेल्या चिवड्यावर जगायचं. तुम्ही आम तुम्ही सांगतात ना आम्हाला काय केलं, आम्ही तुमच्यासाठी लय केलं, तुम्ही काय केलं आमच्यासाठी? तुम्ही आमची जिंदगी बर्बाद केली, बाकी काहीच नाही केलं. तुम्ही आमच्या परिवाराची जिंदगी बर्बाद केली. कारण आम्ही ज्या वेळेस गेलतो त्यावेळेस माझे मुली जुळ्या मुली असताना बाळूत्यात होत्या मुली, पण जन्माल्याच्या नंतर लय लयत लय आठ महिन्यात मी आतमध्ये गेलतो जन्माल्याच्या नंतर. तुम्ही कधी त्या मुलीचा बी विचार केला नाही. माझा परिवार ते छोट्या मुली घेऊन येरवड्याला यायचे, माझे वडील माझी बायको. मग त्यावेळेस जरांगे पाटलांनी कधी असं का म्हणले नाही की तुम्हाला दोन रुपये धरा बरं जायला यायला? माझं बरं होतं. आता यांचे तर इतके हाल होते, हे गणेश कोणीचे त्यांचे आईनी सुटल्याच्या नंतर तुम्ही काय म्हणले, मी तुम्हाला कुठंच कमी पडून देणार नाही. सुटल्याच्या नंतर अक्षरशः हे ऊसतोडीला गेले. ऊसतोडीला दोन वर्ष कोणत्या कारखान्याला तोडलं?
नाही, आपले भेट कर.
बेटकाळ कारखान्याला दोन वर्ष ऊस तोडलाय. का तुम्ही काहीच कमी पडून देणार नव्हते ना? मग कस काय हे ऊस तोडीला गेले? तुम्ही कधी विचार केला? आणि सुटल्याच्या नंतर, सुटून आल्याच्या नंतर त्या माणसाने आजपर्यंत बी आम्हाला कधी हे विचारलं नाही की तुमच्या केसचं झालंय काय, तुमची केस ओपन झाली का, तुमची केस कुठपर्यंत आली, हायकोर्टामध्ये चालू आहे का, वकील लावायचेत का, हितपर्यंत आजपर्यंत बी कधी त्यांनी खुलासा केलेला नाही. मग ते काम कोणाचं आहे? जरांगे पाटलाचं आहे का नाही? आम्ही तुमच्यासाठी मॅटर केलं, आम्ही शिवबा संघटनेसाठी मॅटर केलं, तुमचं नाव कुठंतरी मोठं व्हावं ही तुमची अपेक्षा होती आणि म्हणून आम्ही मॅटर केलं. आम्हाला आतमध्ये जायच्या अगोदर सांगितलं, हा हरीश साळवे सारखे वकील लावले, हरीश साळवे सारखे आपल्यासाठी आपल्यासाठी इतकी वकिलाची प्रचंड मोठी टीम आहे की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्ही आठ दिवसाच्या पुढे थांबणार नाही. भैयूजी महाराजांनी सांगितलं आम्हाला, असं सांगायचे की भैयूजी महाराजांनी सांगितलं की हायकोर्टचे आणि सुप्रीम कोर्टचे जज सुद्धा माझे शिष्य आहेत आणि तुम्हाला कुठलीच तकलीफ होणार नाही. अरे तुम्ही खोटं तरी किती बोलता. आणि त्याच्यानंतर आम्हाला वकील वकील द्यायला वकील सापडा ना. आमच्या संघटनेच्या वकिलांनी पुन्हा आमचे केस लढवली, प्रामाणिकपणे केस लढवली. पुन्हा सांगतात की मी दोन एकर जमीन विकली का काय, त्यांची म्हणजे जमीन विकली. कोणासाठी विकली जमीन? तुम्ही मॅसेज फिरवता की त्या मुलाला सोडायसाठी जमीन विकली. तुम्ही कोणाला दिले पैसे ती जमीन विकून? आमची तर आम्हाला तर तुम्ही सेशनला जे केस लढले ते वकिलाचे मी नाव सांगतो, त्यांनी फ्रीमध्ये केस लढलेत. तवले साहेब, वाजिद खान साहेब, गणेश मस्के साहेब हे फ्रीमध्ये केस लढले आणि तुम्ही पैसे दिले कोणाला? तुम्ही खोटं बोलायचं एक प्रमाण असतं, कोणतं बी प्रमाण असतं का नाही? तुम्ही इतकं खोटं बोलतात आणि समाजाची इतकी दिशाभूल करतात आणि समाजाला इतकं भडकवतात. आज बी आंदोलनात हेच झालं, काल बी आंदोलनात तेच झालं. आणि हिथून पुढे बी मी एक सांगतोय की समाजाला आणि समाजाच्या युवकाला ह्या माणसावर कोणताच विश्वास ठेवू नका, कारण आम्ही त्याच्यातून गेलेलो आहे. आता आम्हाला माहिती कुणी काही म्हणतंय की आणि काही असे समाजाचे लोक बीत ना, अरे तुम्हाला कमीत कमी प्रामाणिक माणूस तरी ओळखावं. किती भावनिक भावनिक किती करायचं आणि किती भावनिक व्हायचं हे बी आपल्याला कळायला पाहिजे.
समाजाला दिशा द्यायची, समाजासाठी काय करायचं आणि काय नाही करायचं हे तरी कळतं का समाजामध्ये? आता तुम्हाला मी एक सांगतो, एक नेता आहे. आता हे बघा, ह्या ह्याच्यामध्ये आता ह्या पोरांचे गुन्हे दाखल झालेले, किती मुलं आहेत हे बघा, ह्या मुलावर गुन्हे दाखल झालेले आंतरवालीमध्ये. आता ह्या मुलाचे गुन्हे जर महागारी नाही झाले तर ह्या मुलाच्या जिंदग्या बरबाद झाल्या का नाही? ह्या मुलाला कोण होणार आहे? आणि हे काय म्हणतात की गुन्हे माघारी घ्या. गुन्हे माघार सरकार कसं घेत नाही? तुम्ही घ्या लावा सरकारला, गुन्हे माघारी घ्यायला लावा. तुम्ही नुसतं वैयक्तिक बोलता, पण त्याचा तुम्ही फक्त बसून राहता तिथं उभे करता गुन्हे माघारी घ्या. आणि त्याच्यासाठी हालचाल करा, devndra fadnavis साहेबाकडे या, मुख्यमंत्र्याकडे या, सरकारच्या हातपाया पडा, पडा हातपाया. तुम्ही झुकतच नाही. अरे झुका कुठं तरी झुका, जर समाजाचं भलं होत असेल तर. तुम्हाला समाजाच्या भल्याचं तुम्हाला काहीच घेणं देणं नाही पडलं. तुम्हाला फक्त काय करायचंय, मी कसा मोठा होईन आणि मी कसा राज्याचा नेता होईन, एवढंच फक्त तुम्हाला जमलंय आजपर्यंत. आणि आजपर्यंत तुम्ही फक्त तेच केलेलं आहे. म्हणून मी प्रामाणिकपणे सांगतोय की समाजाला बाबा तुम्ही ह्याच्या बळीच पडू नका, कारण मी आम्ही जे भोगले आणि मीच नाही, तुम्हाला सांगतो राजेंद्र जराड आहे, राजेंद्र जराड राजेंद्र जराडने बी तेच भोगलंय. आम्हाला आम्हाला सुटल्यानंतर परत आणि दुसरं एक सांगतो, आम्हाला एवढं सांगितलं की तुम्ही जर बाहेर आले तर तुम्हाला मी एक इंच बी दुरावा देणार नाही. एक इंच बी. ज्या एसटीत मी बसन त्या एसटीच्या पुढच्या सीटावर तुम्ही चौघ जण असता. ते सीट गेलं, एसटी गेली, स्वतःला प्रसिद्धी मिळाली. अरे हे कुठे चौघ हे बी विचारलं नाही तुम्ही, इथपर्यंत गेलं. आणि तुम्हाला मी एक सांगतो, हे बघा, तुम्ही जे म्हणतात ना हा माणूस राष्ट्रवादीचा नाही, हे घ्या पुरावा, राष्ट्रवादीचा नाही ना. हे काय केलंय तुम्ही, कशासाठी बसलेले? दोन हजार एकोणीसचा पाठिंबा राष्ट्रवादीला,
व्यवस्थित धरा, व्यवस्थित धरा तुम्ही. थांबा, असं व्यवस्थित हलू नका, हलू नका. कोण आहे त्या फोटोमध्ये? कोण कोण आहे?
स्वतः राजेश टोपे आणि manoj jarange patil, भैयासाहेब आणि manoj jarange patil हे दोन हजार एकोणीस ला पाठिंबा दिला, तेव्हापासून हे राष्ट्रवादीचंच काम करतात आणि त्याच्या अगोदरही राष्ट्रवादीचंच काम करीत होते, कारण आम्ही त्या माणसाबरोबर राहिलेलो आहे. आणि ह्या दोन हजार इलेक्शनला मी स्वतः गाडी चालवत होतो, ड्रायव्हिंग ड्रायव्हर माणूस आहे मी. पुण्याला गाडीवर चालवत असताना मला सांगितलं की आपल्याला राष्ट्रवादीचं काम करायचंय आणि तू इथं ये आणि तुम्हाला काही कुठं कमी पडून देणार नाही, तुम्हाला फायली काढून देईन, हे करीन ते करीन, तुला गाडी चालवायची गरज पडणार नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही येऊन स्वतः घनसावंगीमध्ये सभा घेतली, यांची पाठिंब्याला सभा लावली आणि सभा झाल्याच्या नंतर आम्हाला कुठलेच मन हे बी विचारलं नाही. आणि हे महाशय राजेश भाई टोपे साहेब यांच्या कंटिन्यू संपर्कात राहिले आणि आम्हाला वारेवर सोडून दिलं. आज बी तेच होणार आहे, इथून पुढे बी तेच होणार आहे. आज जे आंतरवालीमध्ये बी जे आहेत ह्यांची बी तीच दशा आहे आणि तीच दिशा आहे. आणि जे आज आलेले आहेत हे काय प्रामाणिक नाही. जे आज हे जे आहेत त्यांच्या बरोबर आज आहेत ते टोटल राष्ट्रवादीचे, टोटल मी सिद्ध करतो. कारण एवढ्याले मूक मोर्चे झाले कधी ते झेंडा घेऊन नाही आले, कधी मोर्चामध्ये नाही आले, कोणत्या मराठा चळवळीमध्ये नाही आले. तुम्हाला आजच एवढा कस काय अचानक पुळका आला? तुम्ही कधीतरी एखाद्या वेळेस समाजामध्ये यायचं होतं ना, समाजाचं कोणतं तरी काम आला. अरे तुम्ही समाजाच्या शिवजयंतीच्या स्टेजवर कधी नाही आले आणि आज तुम्ही समाजासाठी इतकं भांडता, कस काय भांडता? तुम्ही भांडलं पाहिजे पण पहिल्यापासून. आणि जर आता जर तुम्ही खरोखरच प्रामाणिकपणे काम करीत असलात तर इथून पुढेही समाजासाठी तेवढंच प्रामाणिकपणे काम करा. जर तुम्हाला वाटत असेल तर मी प्रामाणिकपणे आम्ही त्यांच्या बाजूचे काम करतो. त्यांच्या बरोबर आजची जी टीम आहे ती फक्त राष्ट्रवादीचे पंचायत समिती सदस्य, पंचायत जेवढे राष्ट्रवादी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच हे असेच लोक आहेत आणि इतर कोणीही नाही. आणि फक्त त्याच्यामध्ये एक आंतरवालीचा सरपंच आहे, तो एक फक्त इतर पक्षाचा आहे आणि तो बी कसा आहे राष्ट्रवादीमधून आलेला आहे आणि गाव असल्यामुळं तो बी तिथं ठेवला नाही तर त्यालाही माझ्या मते ठेवलं नसतं, कारण तो सरपंच म्हणून ठेवलाय आणि प्रामाणिकपणे मी सांगतो त्याला त्याच्यामुळे ठेवला असेल. कारण मला आता त्यांचं माहित नाही त्यांनी कशामुळे ठेवलाय ते, पण त्यांचं हे एवढं हे आहे. त्यांनी अनेक गोष्टी आमच्या बरोबर फ्रॉड केलेल्या आहेत.
तुम्ही तिघे कोपर्डीतले जे आरोपी होते त्या तिघांवरती जो हमला झाला होता, तुम्ही तिघी त्यात होता का?
मी हा गणेश खुने, राजेंद्र राजेंद्र जराड हा गावाकडे आणि अमोल खुने हा बी गावाकडे.
हा, ओके.
माझं यायचं कारण म्हणजे मी काल पुण्यामध्ये आलतो आणि पुण्यामधून मला पत्रकार परिषदमध्ये घेण्यासाठी मी इथं आलोय, कारण मला हे माझ्यावर होणारे आरोप मला सहन झाले नाही. दोन दिवसापासून मॅसेज फिरत आहेत, मला बदनाम करण्याचं पूर्णपणे काम आमच्या चौघाला झालंय, कारण ते दोघं जण गावाकडे असताना सुद्धा त्यांना सांगितलं की मुंबईमध्ये आले. म्हणून हे पत्रकार परिषद मधून सांगतोय मी की खरं कोण आणि खोटं कोण, आणि समाजाने ओळखून घेतलं पाहिजे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त बी जर पुढच्या वेळेस जर झालंच ह्या दोन तीन दिवसात, तर ह्याच्यापेक्षा बी भयानक खुलासे मी तुम्हाला देईन. भयानक म्हणजे वेळेव आणि फुटे सकट देईन तुम्हाला. कुणी कोणत्या टोलनाक्यावर काय केलं, कुणी कोणत्या हॉटेलवर काय केलं, संभाजीनगरला काय झालं, हे मी अख्खचे अख्खं मटेरियल तुम्हाला देईन.
तुम्ही किती वर्षापासून?
पर्यंत काम करत होते त्यांच्यासोबत?
हे आत्ताचे आंतरवालीच्या आंदोलनातले.
किती वर्ष, म्हणजे किती दिवस आता तुम्ही कधीपासून त्यांच्यासोबत अलिप्त झालेला आहात?
मी कमीत कमी दोन महिने झाला अलिप्त आहे.
हां.
दोन महिन्यापासून मला मी तो माझा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मी म्हणजे ते मुंबईला येताना, आणि तो व्हिडिओ व्हायरल करायचं बी एक कारण होतं. तुम्ही समाजासाठी करतात म्हणतात ना, महाकाळा फाट्यावर जरांगे पाटील येत असताना ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यात एक युवक गेला. युवक गेल्याच्या नंतर जरांगे पाटील तिकडं थोडंही डोकायला म्हणजे बघायला गेले नाही, सरळ कावड्याच्या माळा घालून आणि रुमाल टाकून पब्लिक मध्ये फक्त असे हातवारे करीत निघत होते. तुम्हाला जर समाजाची कळकळ असते ना, तुम्ही त्या युवकाकडे गेले असते. तो युवक कोणत्या कास्टचा होता, कोणत्या ह्याचा मला काही घेणं देणं नाही व होता, म्हणजे झालेली घटनेकडे तुम्ही जर माणुसकी म्हणून जर बघितलं असतं, माणुसकी जात सोडून द्या, जातीच्या पलीकडे बी एक माणुसकी, आणि ती माणुसकी तुम्हाला दाखवण्याचं तिथं एक वेळ आणि टायमिंग होता, तो सुद्धा तुम्हाला करता नाही आला. तुम्ही फक्त हारतुरे केले आणि हारतुऱ्यासाठी हा माणूस भुकेलेला आहे, भुकेलेला. तुम्ही आरक्षणासाठी म्हणता, तुम्ही ज्या ज्या गेलेल्या एकशे दोन एकशे दोन का एकशे तीन युवक गेले त्या मराठा आंदोलनासाठी, तुम्ही त्यांना किती जणांना भेटायला गेले? ज्यांना भेटायला गेले, ज्या गावात भेटायला गेले त्या गावात तुम्ही सत्कार करून घेतली. नेमकं तुम्ही सत्काराला गेलते का त्या युवकाला भेट गेलते? ह्यो बी आम्हाला एक प्रश्न आहे ना, त्या युवकाला भेटायला गेलते का तुम्ही सत्काराला गेलते? तुम्हाला जर खरोखरच समाजाची जर कळकळ असते तर तुम्ही सत्कार घेतलेच नसते, कारण त्या गावात एक शोककळा पसरलेली असताना तुम्ही तिथं सत्कार स्वीकारले. सत्कार म्हणजे तुम्ही किती प्रामाणिक आहे समाजाशी हे कळतंय ना आम्हाला बी.